नेहमी वांग्याची तीच तीच पद्धत खाऊन कंटाळला असाल ना तर एकदा माझ्या पद्धतीने बनवूनच पहा. फ्रीजमध्ये वांगी असतील ना तर लगेच माझ्याबरोबर ही रेसिपी करायला घ्या. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी वांगी घेतलेली आहेत. तर वांगी आपल्याला बारीक बारीक फोडींमध्ये चिरून घ्यायची आहे. वांगी चिरल्यानंतर लगेच आपल्याला पाणीमध्ये घालायचे आहेत. पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून मीठ घालायचं आहे, म्हणजे वांगी काळी पडत नाही. इथे मी सगळी वांगी चिरून घेते. आज आपण वांग्यापासून अगदी अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी तुमच्या ओळखीचीच आहे, पण करण्याची पद्धत ही वेगळी आहे. प्रत्येकाच्या पद्धती ह्या वेगळ्या असतात. प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण जर रेसिपी केल्या ना तर खरंच घरातले सुद्धा अगदी खुश होतात आणि अगदी आवडीने खातात. वांग नको नको म्हणणारे सुद्धा दोन दोन भाकरी खाऊन मोकळे व्हाल, तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तर इथे पहा, मी सगळी वांगी चिरून घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याच्या पातीचे कांदेसुद्धा आपण या ठिकाणी वापरणार आहेत. तुम्ही कांद्याच्या पातीच्या ऐवजी कोणतीही भाजी वापरू शकता. पुढे कोणती भाजी वापरू शकता ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर इथे मी कांद्याच्या पातीचे सगळे कांदे बारीक चिरून घेते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळे कांदे चिरून घेतलेले आहेत. कांदे चिरल्यानंतर आपल्याला कांद्याची पातसुद्धा बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर मी हक्काने सांगते, माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. लाईक केल्यानंतर साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी कांद्याची पात आणि कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपण जी वांगी चिरून घेतली होती ती आपल्याला तेलावरती घालायची आहे. तेलावरती वांगी घातल्यानंतर आपल्याला ही वांगं इथं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वांगं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नेहमीच आपण गॅसवर वांगं भाजून घेतो, पण अशी न करता तुम्ही जर कढईमध्ये वांगं भाजून घेतलं ना तर खरंच तुमचं कामसुद्धा अगदी सोपं होईल. गॅसवर वांगं भाजायचं म्हटलं की खूप जास्त वेळ लागतो, पण अशा पद्धतीने तुम्ही कढईमध्ये वांगं भाजून घेतलं ना तर खूप जास्त वेळ लागत नाही. तेलामध्ये वांगं घातलं, व्यवस्थित मिक्स केलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वांगं आपल्याला या ठिकाणी शिजवून घ्यायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात वांगं अगदी व्यवस्थित शिजतं. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वांगं शिजलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं पेला घ्यायचा आहे. तुम्ही पेला घ्या किंवा ग्लास घ्या किंवा तांब्या घेतला तरी या ठिकाणी चालणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे पेल्याने वांगं व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे किंवा पावभाजी मॅशरने तुम्ही मॅश केलं ना तरी या ठिकाणी चालणार आहे. तर वांगं मॅश केल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते.
त्यानंतर इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल घातलं, तेल गरम झालं की आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी घातल्यानंतर 1 चमचा आपल्याला या ठिकाणी जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडल्यानंतर इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या होता. वांग्यामध्ये लसणाची चव खरंच खूप मस्त लागते, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी थोडासा जास्त लसूण वापरायचा आहे. तेलावरती लसूण लाल झाला की ते आपण पातीचा कांदा घालणार आहोत. कांदा आपल्याला खूप जास्त लाल करून घ्यायचा नाही, अगदी 1 ते 2 मिनिटं तेलावरती आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला थोडासा कांदा कच्चा ठेवायचा आहे, म्हणजे वांग्याच्या भरतामध्ये कांद्याची चव खरंच खूप छान लागते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 1 ते 2 मिनिटं मी बारीक गॅसवर हा कांदा परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कांद्याची पात चिरून घेतली होती ना, ती आपल्याला कांद्यावरती घालायची आहे. तुमच्या लक्षात तर आलंच असेल की आज आपण नक्की कोणती रेसिपी करतोय. आज आपण कांद्याची पात घालून वांग्याचं भरीत बनवतोय. कांद्याच्या पातीमुळं या वांग्याला खरंच अगदी छान अशी चव येते. तुमच्याकडे जर कांद्याची पातसुद्धा असेल ना तर नक्कीच तुम्ही वांग्याच्या भरतामध्ये घालू शकता. कांद्याची पात परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे, 1 चमचा धना पावडर घालायची आहे आणि कांद्याच्या पातीमध्ये सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला म्हटलं होतं की कांद्याच्या पातीच्या ऐवजी तुम्ही कोणतीही भाजी वापरू शकता. तुम्ही यामध्ये मेथी किंवा पालकसुद्धा वापरू शकता. मसाले कांद्याच्या पातीवरती परतल्यानंतर आपण जे वांगं शिजवून घेतलं होतं ते आपल्याला कांद्याच्या पातीमध्ये घालायचं आहे. चवीनुसार आपल्याला या ठिकाणी मीठ घालायचं आहे आणि परत एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर एकदा ह्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवलं ना तर नेहमी याच पद्धतीने बनवाल आणि नको नको म्हणणारे वांगं ते सुद्धा अगदी मागून मागून खातील. वांगं कांद्याच्या पातीमध्ये छान मिक्स केलं की त्यावरती आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि छान वांग्याच्या भरताला आपल्याला मस्त अशी वाफ घ्यायची आहे. बघता क्षणी खाऊशी वाटतं एवढं चमचमीत वांग्याचं भरीत हे तयार झालेलं आहे. वाफसुद्धा अगदी वांग्याच्या भरताला छान बसलेली आहे. तर परत एकदा मी इथे मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला महत्त्वाचा जिन्नस म्हणजे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे मी अर्धा कप शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट आपल्याला या ठिकाणी भाजलेला वापरायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातला, परत एकदा मिक्स केलं की आपल्याला इथे चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त आपले गरमागरम वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा गरमागरम भातासोबत सुद्धा तुम्ही मिक्स करून खाऊ शकता. मस्त आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच मनापासून आवडला असेल ना तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन.